मेडिकलमधून चुकीचे औषध दिल्याने पंचेचाळीस मेंढ्या मृत्युमुखी तर काहींची परिस्थिती चिंताजनक. हृदय पिळवटून काढणारी घटना, मेंढपाळांनी फोडला टाहो. दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी येवला तालुक्यातील मुखेड येथे संध्याकाळी सात वाजेच्या दरम्यान वंदना ज्ञानेश्वर गुमनर कानडगाव राहणार चांदवड तालुका व हौशाबाई अंबादास भगत राहणार महालखेडा यांच्या या मेंढ्या चारणीसाठी मुखेड तालुका येवला या ठिकाणी चारणीसाठी गेल्या. मेंढ्यांना ताप व सर्दी असल्याने ते येवला येथील स्वामी समर्थ मेडिकलमधून औषध घेतले. अर्थातच मेंढपाळ असल्याने मेडिकलवर कामगारांना चुकीच्या पद्धतीने औषध दिल्याने गणेश भगत यांच्या पस्तीस आणि ज्ञानेश्वर गुमनर यांच्या दहा मेंढ्या चुकीच्या पद्धतीने औषध दिल्यामुळे दगावल्या. मुखेड येथील पोलीस पाटील मनोज दिनकर आहेर यांनीही भेट दिली व श्री भागवत झालटे यांना ज्ञानेश्वर गुमनर चांदवड यांनी फोन करून सविस्तर माहिती दिली. झालटे यांनी थेट चांदवड येथून प्रत्यक्षपणे मुखेड येथे भेट देऊन पाहणी केली व नाशिक जिल्हा पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर बी आर नरवाडे साहेब व धर्माधिकारी साहेब यांच्याशी फोनवरून सविस्तर चर्चा केली. आयुक्त साहेबांनी येवला येथील डॉक्टरांना पाठवून त्वरित पंचनामा करण्याचे आदेश दिले. संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत पंचेचाळीस मेंढ्या मृत्युमुखी पडल्या असून काहीची परिस्थिती अजूनही चिंताजनक आहे. त्यामुळे यावर कारवाई होणार. मेंढपाळ पस्तीस ते चाळीस लोक येवला पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेले असता दोन अडीच तास गेले तरीही कोणत्याही प्रकारची तक्रार घेतली गेली नाही. त्यामुळे पोलीस स्टेशन तक्रार का घेत नाही अशी शंका मेंढपाळ यांच्यापुढे उभी राहिली आहे. सध्या दुष्काळ परिस्थिती असताना मेंढपाळांना कोणीही वाली राहिले नाही. मेंढपाळांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी वन्य प्राणी मित्र सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे व मेंढपाळ यांनी केली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
स्वामी समर्थ. या बाई ह्या डाब्यानं जायचं जातं, या डाब्यानं जळ वाटलं गेलं.
हं?
आम्हाला म- प्रतिक्रिया ब- आम्हाला मेडिकल औषध आम्ही पाजल्यापासून येत आम्हाला घडलं.
आमच्या तीस मेंढ्या गेल्या.
हं? तीस मेंढ्या गेल्या आमच्या.
तीस मेंढ्यांची आमची भरपाई पाहिजे.
हं?
आम्ही ते मेडिकल मधून औषध आणल्यामुळे आमच्या एवढ्या मेंढ्या मरण पावले.
मग आता ही भरपाई कोणी द्यायला पाहिजे तुमचे?
हे मेडिकल वाल्यांनी दिली पाहिजे ना आम्हाला.
मेडिकलवाल्याच्या हलगर्जीपणामुळे तुमच्या आज या मेंढ्या दगावल्या.
हा, या बाई, यो डबा आहे आमचा.
हं. हां हां. काय काय नाव आहे त्या डब्याचं? Triple X.
भले.
या ना, आमच्या मेंढ्याचे निधन झालं.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.